वयाच्या ब्याण्णव्या वर्षी मनमोहन सिंग यांचं निधन झालं. गेल्या काही महिन्यांपासून डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र काल रात्री त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण देशावर शोककळा पसरली आहे. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या दरम्यान सलग दहा वर्ष त्यांनी पंतप्रधान पद भूषवलं. देशाचे आर्थिक परिस्थिती जेव्हा बिकट होती त्यावेळी डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केंद्रीय अर्थमंत्रीपद भूषवलं होतं. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर म्हणूनही त्यांनी जबाबदारी पार पाडली होती. निष्णात अर्थतज्ज्ञ अशी त्यांची ओळख होती. भारतीय राजकारणातले प्रचंड बुद्धिमान, संयत नेतृत्व, अर्थतज्ज्ञ आणि भारतातल्या आर्थिक सुधारणांचे मुख्य शिल्पकार म्हणून खरं तर डॉक्टर मनमोहन सिंग यांची ओळख होती. भारताच्या उदारीकरणाचे जनक म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग. केवळ देशभरातूनच नव्हे तर जगभरातून त्यांच्या निधनाबाबत आता हळहळ व्यक्त केली जाते. सोशल मीडियावर श्रद्धांजली वाहण्यात येते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये देशावर जेव्हा आर्थिक संकट आलं त्यावेळी देशाचे अर्थमंत्री म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग यांनी मोठी भूमिका निभावली. भारतीय बाजारपेठ त्यांनी जगासाठी खुली केली आणि खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरणाचा मार्ग त्यांनी अवलंबला आणि देशाची आर्थिक घडी पुन्हा एकदा त्यांनी नीट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर खरं तर भारतीय अर्थव्यवस्थेनं भरारी घ्यायला सुरुवात केली. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार होणार आहेत आणि या संदर्भात अधिकृत घोषणा आज होण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी याबाबतची माहिती दिली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन हे देशाचं दुःखद नुकसान असल्याचं ते म्हणाले. काँग्रेस आणि देशाचे ते खरे प्रतीक होते असंही वेणुगोपाल म्हणाले. डॉक्टर मन देशात दुखवटा जाहीर करण्यात आलाय. देशामध्ये आता सात दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलाय आणि आजचे सर्व सरकारी कार्यक्रम सुद्धा रद्द करण्यात आले. आज सकाळी अकरा वाजता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला जाईल. तर आजचे सर्व सरकारी कार्यक्रम रद्द करण्यात आले आणि पुढचे सात दिवस हा देशभरामध्ये दुखवटा पाळला जाईल.